यंदा मनसे 100% महापालिका निवडणुकीत सत्तेवर येणार असं राज ठाकरे यांनी मुंबईतल्या मनसेच्या मेळाव्यामध्ये बोलताना म्हटलंय. आगामी महापालिका निवडणुकात महत्त्वपूर्ण ठरणार ठाकरे फॅक्टर. मनसेच्या मेळाव्यात नक्की काय म्हणाले राज ठाकरे, पाहू. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे रणशिंग फुंकले आहे. त्यातही आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई महापालिकेवर कोणाची सत्ता येणार याकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलंय. मुंबई महापालिका काबीज करण्याचं प्रत्येक पक्षाचंच स्वप्न आहे. त्याकरिता राजकीय रणधुमाळी सुद्धा सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. अशातच मुंबई महापालिकेसाठी मनसेनं सुद्धा चंग बांधलाय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात बोलताना राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना कानमंत्र दिलाय. आज 20 वर्षांनी दोन भाऊ आम्ही एकत्र येऊ शकतो, तर तुम्ही तुमच्यामध्ये हेवेदावे कशासाठी ठेवता, वाद कशासाठी घालता, अशी विचारणा करत एकसंधपणे काम करण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी बोलताना राज ठाकरे यांनी महापालिका जिंकण्याचा निर्धारही व्यक्त केला. ते म्हणाले, मुंबईमध्ये आपला पक्ष सर्वाधिक बलवान असून महापालिकेमध्ये सत्ता आपलीच येणार. राज ठाकरे यांनी अनेकदा मराठीचा मुद्दा उचलून धरलाय. सध्या मराठी भाषेवरून राजकारण चांगलंच तापलेलं पाहायला मिळतंय. राज ठाकरेंनी मेळाव्यात पदाधिकाऱ्यांना मराठी भाषेचा मुद्दा घराघरात पोहोचवा, पण हिंदी भाषिकांचा द्वेष करू नका असा महत्त्वपूर्ण सल्ला दिलाय. मराठी भाषेसाठी मनसेनं घेतलेली भूमिका प्रत्येक मराठी बांधवांपर्यंत पोहोचवणं आपलं कर्तव्य आहे, पण हे काम करताना कोणाचाही द्वेष करण्याची गरज नाही. हिंदी भाषिकांचा द्वेष करू नका, आपल्या मराठी अस्मितेचा मुद्दा सकारात्मक पद्धतीनं लोकांसमोर मांडा, अशा सूचना राज ठाकरे यांनी दिल्या. सध्याच्या राजकारणात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होणार का याबाबत अजूनही अस्पष्टता आहे. याबाबतही राज ठाकरे यांनी मेळाव्यात बोलताना सांगितलं. ठाकरेंच्या शिवसेनेसोबत काय करायचं ते माझ्यावर सोडा, मी युतीबाबत योग्य वेळी बोलेन, माझ्या आदेशाची वाट पहा, असं राज ठाकरे यांनी सांगितलं. याबरोबरच यंदा मनसे 100% महापालिका निवडणुकीत सत्तेवर येणार असा निर्धार राज ठाकरे यांनी बोलून दाखवला. ठाकरे बंधूंची युती, मराठी हिंदी भाषा आणि राजकारण हे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात महत्त्वपूर्ण ठरू शकतं, यात काही शंका नाही. एकीकडे 100% महापालिका निवडणुकीत सत्तेवर येणार असा निर्धार राज ठाकरे यांनी बोलून दाखवलाय, मात्र इतर पक्षही काही गप्प बसणार नाही. मुंबई महापालिकेवर सत्ता नेमकी कोणाची येणार हे आता येणारा काळच ठरवेल.
सध्या इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.